जिल्हा परिषद येथे शिक्षण विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या हुतात्मा जनार्दन मामा नागापूरकर जिल्हास्तरीय वादविवाद स्पर्धा संपन्न. जालना जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीने आज गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा परिषद येथील कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात हुतात्मा जनार्दन मामा नागापूरकर जिल्हास्तरीय वादविवाद स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र तुबाकले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी राजू सोळंके, शिक्षण अधिकारी मंगल धुपे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भारत विश्वगुरू बनण्यास सक्षम आहे किंवा नाही यावर विद्यार्थ्यांनी अनुकूल आणि प्रतिकूल बाजूने आपल्या भूमिका मांडल्या.
पावन स्मृती स्त्रीवर अभिवादन करून मी लगेच आजच्या स्पर्धेच्या विषयाकडे येते. भारत विश्वगुरु बनण्याकरिता सक्षम आहे या बाजूने मी माझे मत व्यक्त करणार आहे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ सत्य, अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. ज्या देशाचे वर्णन इतक्या सार्थ भाषेत केले जाते, त्या माझ्या भारत देशाने स्वतंत्र मिळवण्याकरिता खूप मोठा संघर्ष केला आहे. इतिहास साक्षी आहे की भारताने स्वातंत्र्यानंतर अल्पावधीतच एवढी प्रगती केली की बाकी राष्ट्रांच्या तुलनेत एक पाऊल पुढे जात आपला ठसा उमटवला आहे. आणि म्हणूनच मी म्हणते की विश्वगुरु बनण्याकरिता भारत सक्षमच आहे असे माझे मत आहे. आपल्या भारत देशाने जगाला काय बनवून दिले नाही? चाकाचा शोध. ज्याच्याशिवाय आज काहीच शक्य नाही, त्या चाकाचा शोध जगाला भारतानेच दिला. शून्य ही संकल्पना ही भारतीयांचीच. मसाले, बुद्धिबळ, बासमती तांदूळ, साखर बनवण्याचे तंत्र, भगवद्गीता, गणितातील पायाची किंमत, चिकित्सा, पेनातील शाई, बायोगॅस व खत निर्मिती प्रक्रिया ही विश्वाला दिलेली अमूल्य देणगी आहे.
मान्यता सिद्धांतावर विश्वास ठेवत नाही. आज आपल्या देशाला सर्वात जास्त आवश्यकता आहे या भावनात्मक शुद्धीकरणाची आणि म्हणूनच मी म्हणते की पण परदेशात असलेल्या भारतीयांकडून भारताला किती फायदा होतो? पण प्रत्यक्षरित्या फायदा काहीच नाही. असर या संस्थेच्या अहवालानुसार भारतात आजही शिक्षणावर कमी. साक्षरतेमध्ये भारताचा 169वा क्रमांक लागतो, तर भारताची साक्षरता ही 72 पॉईंट आहे. पण त्यांची गुणवत्ता सुधारावी यासाठी त्यांना अत्याधुनिक सुविधा पुरवण्यात आपण मागे आहोत. राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये चौथा क्रमांक असला तरी मात्र ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताचा 48. म्हणूनच विश्वगुरु बनण्यासाठी भारत सक्षम नाही हीच वस्तुस्थिती आहे.
मस्तीत चाललेला देश आहे, म्हणून म्हणते भारत विश्वगुरु बनण्यास सक्षम नाही आणि नाहीच. कोणीतरी म्हटलंय भारत देश सोने, भारत विश्वगुरु बनण्यास सक्षम नाही आणि नाहीच. आणि माझ्या प्रत्येक अनेक प्रतिस्पर्धकांनी विषय मांडला, असे ठामपणे मत मांडले, भारत विश्वगुरु बनण्यास सक्षम आहे. लोकसंख्येचे ओझे वाकून जो कोणताही देश विश्वगुरु होऊ शकत नाही आणि ज्या देशात आरक्षणामुळे जातीमध्ये.
वाद निर्माण होतात. आणि आरक्षण म्हणजे नक्की काय हो? आरक्षण म्हणजे कुबड्या, आणि कुबड्या घेऊन कोणताच देश कधीच विश्वगुरु होऊ शकत नाही. त्यामुळे मी ठामपणे सांगते, भारत विश्वगुरु होण्यासाठी सक्षम नाही आणि नाहीच.